मांढरदेव श्री क्षेत्र काळूबाई देवीची यात्रा 12 जानेवारी ते 29 जानेवारी या कालावधीत होणार आहे. यात्रा शांततेत, उत्साहात आणि सुरक्षित वातावरणात पार पाडण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी समन्वयाने काम करून आपल्या जबाबदाऱ्या पार पाडाव्यात. यात्रा कालावधीत कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी सर्वांनी दक्ष राहावे, असे निर्देश जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिले. मांढरदेव, तालुका वाई येथे MIDC हॉलमध्ये मांढरदेव यात्रेची पूर्वनियोजन तयारीबाबतचा आढावा बैठक संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. बैठकीस अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, जिल्हा शल्यचिकित्सक युवराज करपे, मांढरदेव देवस्थानाचे प्रशासकीय विश्वस्त तथा वाईचे प्रांताधिकारी, पुणे जिल्ह्यातील भोर उपविभागाचे प्रांताधिकारी विकास खरात, वाई उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम, भोर उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे, वाई तहसीलदार सोनाली मेटकरी, खंडाळ्याचे तहसीलदार अजित पाटील, भोरचे तहसीलदार राजेश नाचन, प्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले, राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक रवींद्र आवळे, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी देवीदास तामणे आदी उपस्थित होते.